नमस्कार मैत्रिणीनो, स्टायलिश वुमनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणीनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सावळ्या कलरच्या मैत्रिणींना कोणकोणत्या कलरच्या साड्या खूप सुंदर दिसतात तेच पाहणार आहोत. मैत्रिणीनो, काही कलर्स असे असतात की नेसल्यावरती खूप सिंपल दिसतो, पण काही साड्यांचे कलर्स इतके सुंदर असतात जे नेसल्यावरती खूप स्मार्टही दिसतो आणि अगदी फ्रेश वाटतो. त्यामधील पहिला कलर्स आहे तो म्हणजे रेड कलर. सावळ्या कलरवरती रेड कलर्स हा अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह लुक देतो. व्हिडिओमध्ये पाहताय अशा टाईपच्या आणि अशा डिझायनर साडींचे कलेक्शन तुमच्या वॉर्डरोबमध्ये जरूर ठेवा. डे फंक्शनसाठी जर तुम्ही रेड कलरची साडी नेसलात तर खूप सुंदर दिसाल. नंबर दोनला आहे ब्लॅक कलर. सावळ्या स्किन टोनवरती ब्लॅक कलर हा अगदीच रिच आणि अट्रॅक्टिव्ह लुक देतो. ब्लॅक कलरची साडी नेसल्यावरती चेहरा चमकदार आणि उजळ दिसतो, त्यामुळे ब्लॅक कलरची साडी तुमच्याकडे जरूर ठेवा. नंबर तीनला आहे पीच कलर. पीच कलरमध्ये लिनन, डिझायनर किंवा सिल्क साडी घेऊ शकता. सावळ्या कलरच्या मैत्रिणींना पीच कलरची साडी अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसते. तुम्ही जर अशा साड्या नेसला तर साडीमध्ये खूपच रिच आणि रॉयल दिसाल. नंबर चारला आहे ग्रीन कलर. ग्रीन कलरच्या साडीवरती रनिंग ब्लाऊज किंवा कॉन्ट्रास्ट रंगाची ब्लाऊज घातला तर खूप सुंदर दिसाल. ग्रीन कलरची साडी तुम्ही पूजा किंवा लग्न समारंभामध्ये नेसण्यासाठी निवडू शकता. नंबर पाचला आहे येलो कलर. येलो कलर सावळ्या कलरवरती अतिशय सुंदर दिसतो. ह्यामध्ये लाईट कलर किंवा मस्टर्ड येलो कलरची साडी निवडू शकता, जी तुमच्या स्किन टोनला अगदी परफेक्ट लुक देईल. नंबर सहाला आहे मरून कलर. मरून कलरमध्ये सॅटिन किंवा सिल्क साडी किंवा पैठणी साडी किंवा नेटेड साडी पिक करू शकता. ह्या कलरच्या साड्या तुमच्या स्किन टोनला अतिशय सुंदर आणि हाय क्लास लुक देतात. नंबर सातला आहे ऑफ व्हाईट कलरची साडी. ऑफ व्हाईट कलर्समध्ये नेटेड किंवा ऑर्गेन्झा साडी पिक करू शकता. पार्टी वेअर लुकसाठी जर तुम्ही ऑफ व्हाईट कलरची साडी नेसलात तर खूप सुंदर दिसाल. नंबर आठला आहे स्काय ब्लू कलरची साडी. स्काय ब्लू कलरची साडी अतिशय सुंदर आणि हाय क्लास लुक देते. ह्यामध्ये लिननची प्लेन साडी किंवा ऑर्गेन्झा साडी पिक करू शकता. नंबर नऊला आहे गोल्डन कलरची साडी. गोल्डन कलरची साडी सावळ्या स्किन टोनवरती खूपच सुंदर दिसते, त्यामुळे तुमच्या वॉर्डरोबमध्ये एक तरी गोल्डन कलरची साडी जरूर असायला हवी. मैत्रिणींनो, तुम्हाला सर्वच रंग खूप छान दिसतात, पण आज ह्या व्हिडिओमध्ये जास्त खुलून दिसणारे कलर सांगितलेले आहेत. आपला कलर सावळा असो किंवा गोरा असो, आपल्या बॉडी टाईपनुसार जर आपण कपडे निवडले, स्टाईल केली तर आपण एखाद्या हिरोईनपेक्षा कमी दिसणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.